नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, सध्या अनेकांना कष्ट करूनही कर्जाच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. या समस्येवर मात करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जातात. तुम्हीही कर्जात बुडत असाल तर वास्तुशास्त्रात वर्णन केलेले काही चमत्कारिक उपाय करून पहा. वास्तुशास्त्रानुसार सांगितलेले उपाय केल्यास कर्जाची समस्या लवकर दूर होईल आणि येणाऱ्या नवीन वर्षात व्यक्तीला पैशाची कमतरता भासणार नाही. कर्जमुक्तीशी संबंधित वास्तु उपायाबद्दल आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार कर्जापासून मुक्ती मिळविण्यासाठी घर किंवा दुकानातील तिजोरी उत्तर दिशेला ठेवावी. असे मानले जाते की या दिशेने सकारात्मक ऊर्जा घरात येते. याशिवाय लक्ष्मी आणि कुबेरदेव यांचीही या दिशेला वास असल्याचे मानले जाते. या कारणास्तव या शुभ दिशेत पैसे ठेवल्याने कर्ज लवकर दूर होते आणि धनाशी संबंधित समस्याही दूर होतात. मित्रो, जर तुम्ही एखाद्याकडून कर्ज घेतले असेल तर ते परत करण्यासाठी मंगळवार हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. असे मानले जाते की मंगळवारी कर्ज परत केल्याने व्यक्तीला कर्जापासून लवकर मुक्ती मिळते. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची मूर्ती किंवा चित्र दुकान किंवा कार्यालयाच्या उत्तर दिशेला ठेवावे आणि देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची दररोज विधिवत पूजा करावी. यामुळे कर्जाची समस्या दूर होते आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यताही निर्माण होते. याशिवाय येणाऱ्या नवीन वर्षात व्यक्तीला पैशाची कमतरता देखील भासत नाही. मित्रो, कर्ज लवकर दूर करण्यासाठी मंगळवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसेच पिंपळाच्या झाडापुढे दिवा लावावा आणि झाडाला प्रदक्षिणाही घालावी व समस्येपासून मुक्त होण्यासाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की हा उपाय निस्वार्थी मनाने केल्यास कर्ज कमी होते आणि धनाची प्राप्ती होते. तर मित्र, ही होती कर्जमुक्तीसाठी कोणते उपाय केल्यास फायदा होतो याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.